भगवान श्री शिवशंकर यांनी दिलेल्या वरदानानुसार बाबा भोले भंडारी यांच्या आशीर्वादामुळे मेघतिथींच्या यज्ञकुंडातून एक कन्या उत्पन्न झाली. त्या कन्येची अंगकांती एकदम सुवर्णासमान म्हणजे सोन्यासारखी पिवळी. अशी कन्या प्राप्त झाल्यानंतर मेघतिथी ऋषींनी आपणास यज्ञनारायणाच्या कृपा आशीर्वादाने कन्यारत्न प्राप्त झाले असून त्यांना फार आनंद झाला. त्यांनी त्या कन्येला स्नान घालून मोठ्या प्रेमाने आपल्या मांडीवर बसवून तिचे अरुंधती असे नामकरण करण्याचे कार्य पार पडल्यानंतर ती मेधातिथी ऋषींच्या आश्रमामध्ये नामसंकीर्तन करत करत बालरूपातून तारुण्य रूपामध्ये आल्यानंतर अरुंधती ही उपवर झाली. हे नारदा, माझी संध्या कन्या ही देह अर्पण करून अरुंधतीच्या रूपाने पुन्हा जन्म झाल्यानंतर आणि ती उपवर झाल्यानंतर तिचे लग्न मी स्वतः भगवान महाविष्णू नारायण आणि बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर आम्ही तिघांनी तिचे पालन करते वडील मेधातिथी ऋषी यांच्याशी विचार विनिमय करून वशिष्ठ ऋषींशी विचार विनिमय करून त्यांच्याशी अरुंधतीचा विवाह लावून दिला. लग्न करून दिल्यानंतर विवाहप्रसंगी विवाह लावत असताना, लग्न लावत असताना माझ्या आणि भगवान श्रीहरी विष्णू नारायणाच्या हातातून पडलेल्या जलामुळे, पाण्यामुळे, जल म्हणजे पाणी, पाण्यामुळे शिप्रा आदी 7 पवित्र नद्या, शिप्रामध्ये म्हणजे शिप्रा नदी उज्जैनमध्ये असून अशा सप्तनद्या निर्माण झाल्या. अरुंधती ही वशिष्ठ ऋषींची पत्नी होऊन श्रेष्ठ पतिव्रता धर्माचे पालन करत तिचे वैवाहिक जीवन सुखी झाले. नारदा, अशा प्रकारे माझी कन्या संध्या हिचे दिव्य आणि पवित्र चरित्र मी तुम्हाला सांगितले असून जे कोणी स्त्री पुरुष श्रद्धेने आत्मभावाने श्रवण करतील त्या सर्व मनुष्यांचे इष्ट मनोरथ खात्रीशीर पूर्ण होतील. सूत सांगतात, हे ऋषींनो, प्रजापती ब्रह्मदेवाच्या मुखातून अरुंधतीची कथा ऐकून नारद मुनी यांना फार आनंद झाल्यानंतर ते म्हणतात, हे ब्रह्मन, सर्व मांगल्याचे निदान असे शिवचरित्र आपण मला ऐकवत आहात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आता यापुढील मला वृत्तांत जाणून घेण्यास मी उत्सुक असून कामदेवाने रतीशी विवाह करून दक्षादी मुनी स्वस्थानी गेल्यानंतर पुढे काय झाले या बाबतीत मला आपण कथा सांगावी असे नारदांनी ब्रह्मदेवाला सांगितल्यानंतर ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, तुम्ही भगवान भोले भंडारी शिवशंकर यांचे परमभक्त आहात. त्यांच्या लीला तुम्ही चांगल्या प्रकारे जाणतात. हे नारद, मदनाच्या प्रभावाने म्हणजे कामदेवाच्या प्रभावाने माझ्या मनात माझी मुलगी संध्या हिच्याविषयी कामभावना उत्पन्न झाल्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांनी माझा धिक्कार केल्यानंतर मी फारच उद्विग्न झालो होतो.
मी उद्विग्न झाल्यामुळे आणि माझा अपमान झाल्यामुळे मी भगवान श्री शिवशंकर यांची ईर्ष्या करू लागलो. बाबा भोले भंडारी यांच्या मनामध्ये स्त्रियाविषयी कोणत्याही परिस्थितीत आसक्ती निर्माण करायचीच या उद्देशाने माझे पुत्र दक्ष, मरीची आदी पुत्रांच्या भेटीसाठी गेलो आणि त्यांना आपल्या सर्वांच्या मनामध्ये स्त्रीची अभिलाषा निर्माण झाली म्हणून भगवान महादेवांनी आपली कशी कान उघडणी केली. तेव्हापासून हे पुत्र हो, मी दुःखी आहे. माझे दुःख घालवण्यासाठी काहीतरी उपाय करा. बाबा भोले भंडारी यांच्या मनामध्ये विषय वासना निर्माण करून ते कोणत्या तरी एखाद्या स्त्रीचा अंगीकार करतील असे काहीतरी उपाय करा. भगवान श्री शिवशंकर हे शांत आणि एकांत प्रिय, वैरागी आणि प्रपंचाभिमुख असून ते स्त्रीचे नावही घेत नाहीत. मग त्यांच्या मनाला भुरळ घालणे कसे काय शक्य आहे? बाबा भोले भंडारी यांना कामदेव मदनही मोहित करू शकत नाही. असे आपल्या मुलासोबत ब्रह्मदेव विचारविनिमय करत असताना ब्रह्मदेव निर्मित कामदेव आणि त्यांची पत्नी रती तेथे आल्यानंतर ब्रह्मदेव म्हणतात, हे पुत्रा, नीट लक्षात घे. तुझ्यामुळे रतीला आणि रतीमुळे तुला शोभा आली असून भगवान महाविष्णू नारायण आणि माता लक्ष्मी, चंद्र आणि चंद्राची पत्नी रोहिणी यांच्याप्रमाणे तुम्ही दोघेही रती आणि कामदेव अनुरूप आहात. तुम्ही दोघेजण मिळून बाबा भोले भंडारी यांच्या मनामध्ये काम निर्माण होईल, स्त्रीविषयी आसक्ती निर्माण होईल असे काहीतरी करा, जेणेकरून स्त्रीविषयी आसक्ती निर्माण बाबा भोले भंडारी यांच्या मनामध्ये होऊन ते त्या स्त्रीसोबत विवाह करून स्त्रीचा स्वीकार करतील. बाबा भोले भंडारी जेथे जेथे जातील तेथे तेथे त्यांच्या पाठीमागे आपण जाऊन कठीणातले कठीण कार्य आपण करावे. कारण बाबा भोले भंडारी यांच्या मनामध्ये हृदयात एकदा का प्रेमाचा भाव उत्पन्न झाल्यानंतर ते पत्नीची इच्छा व्यक्त करतील आणि त्यांनी पत्नीची इच्छा व्यक्त केल्यानंतर हे कामदेव, तू पण शापापासून मुक्त होशील. कामदेवांनी होकार दिल्यानंतर ब्रह्मदेवांनी वसंत ऋतू प्रगट केल्यानंतर त्या वसंताची अंगकांती कमळाप्रमाणे, मुख चंद्राप्रमाणे आणि सर्व अवयव शरीराचे प्रमाणशील असल्यामुळे तो एकदम शोभून दिसत होता. वसंत उत्पन्न होताच सर्व बाजूनी सुगंधित वारे वाहू लागले. वृक्ष फुलांनी बहरले, वेली सुखावल्या, सरोवरे तलाव स्वच्छ झाले, कोकिळ सुस्वर गाणी गाऊ लागल्या. त्याला पाहून मदन म्हणजे कामदेव ब्रह्मदेव म्हणतात, हे कामदेव, तुला सहचर तुझ्यासारखाच सुंदर पुरुष हा वसंत होईल. वसंत ऋतू हा वसंत तुला नेहमी मदत करेल. जसे अग्नी लागल्यानंतर त्याला अधिक भडकावण्यासाठी जसा वायू वारा त्याला मदत करतो, त्याप्रमाणे हा वसंत वसंत ऋतू या नावाने तुलाही मदत करेल, ज्याच्यामुळे चांगल्या वातावरणामध्ये वसंत ऋतूमध्ये लोकांचे तुम्हाला रंजन मनोरंजन करता येईल. मलय पर्वतावरून वारे वाहतील, त्यावेळेस यांचा विशेष श्रृंगार चालेल. हा मित्रभावाने नेहमीच तुझ्यासोबत राहील. तुझी पत्नी रती हिच्याकडे जे 64 कला आहेत त्याही तुला सहाय्य करतील. हे मदन, हे कामदेव, तू वसंत आणि तुझी पत्नी रतीला घेऊन भगवान बाबा भोले भंडारी महादेवांना मोहित करण्याचा प्रयत्न कर. बाबा भोले भंडारी मोहात पडतील. अशी मी एखादी स्त्री शोधतो असे ब्रह्मदेवांनी मदन कामदेव, त्याची पत्नी रती आणि वसंत ऋतूला सांगितल्यानंतर कामदेव एकदम संतुष्ट होऊन त्यांनी आपले पिताश्री ब्रह्मदेव यांना नमस्कार करून दक्षादी मंडळी आणि इतर ऋषींना वंदन करून ते बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांच्या स्थानाकडे रवाना झालेले आहेत. यापुढील कथेमध्ये आपण ब्रह्मदेवांचे बाबा भोले भंडारी यांच्या विवाहासाठी, लग्नासाठी प्रयत्न करणार आहेत. ते आपण पुढील कथेमध्ये पाहणार आहोत.